जातीय तेढ निर्माण करणाऱ्या लक्ष्मण हाकेंची जीभ हासडणाऱ्यास एक लाखाचं बक्षीस देऊ, मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक गंगाधर काळकुटे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सतत दोन जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल देखील एकेरी भाषेत बेताल वक्तव्य करत आहेत. लक्ष्मण हाकेंनी जातीय तेढ निर्माण करू नये, अन्यथा त्यांची जीभ हासडली जाईल. तर जो कोणी लक्ष्मण हाके यांची जीभ हासडेल त्याला लाख रुपये बक्षीस देऊ, अशी घोषणा मनोज जरांगे यांचे समर्थक मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी केली आहे. यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असे वातावरण तापलेलं आहे. दरम्यान माझी जीभ कशाला हासडता, जीवच घ्या असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी केले. मी संविधानिक पद्धतीनं वक्तव्य करतो हे साऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. माझे वक्तव्य लोकशाहीला धरून आहे. उलट मनोज जरांगे हेच अभद्र आणि शिवराळ भाषेत बोलतात, असंही लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर ओबीसी विरुद्ध मराठा आंदोलकांचे शाब्दिक युद्ध होत आहे.
येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा आणि अखंड मराठा समाज मुंबईला आंदोलनाला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके नावाचे एक गृहस्थ आहेत, ते जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्यासाठी मनोजदादावर खालच्या शब्दात गेल्या अनेक दिवसापासून टीका करतायत, सातत्याने त्यांचा एकेरी उल्लेख करतायत, खालच्या भाषेत टीका करतायत. हे सगळं चुकीचं आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हा देश घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालतो. म्हणून माझं हाके यांना आव्हान आहे, इथून पुढं चुकूनही मनोजदादाला वाईट, चुकीचं किंवा त्यांच्यावर खालच्या भाषेत किंवा शिंतोडे उडवणारं, त्यांचं चारित्र्य हनन होणारं कुठलंही वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाहीत. अरे तुझ्याची भाषा खपवून घेणार नाहीत. तुम्ही लोकशाहीमध्ये संविधानिक बा गोष्टीने टीका करा, आम्ही त्याचं स्वागत करू, स्वीकार करू. पण जर तुम्ही खालच्या थरावरची कमरेखालची भाषा वापरली, चुकीचं वक्तव्य मनोजदादाच्याबद्दल केलं तर तुमचं जीभ हासडण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा समाज करेल. आणि जर तुमची ही बेताल वक्तव्य आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात प्रति आंदोलनं उभारायची जर तुमची भाषा असेल तर येणाऱ्या काळात तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही एक लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Beed.